आपण जी ही दृश्य पाहताय ती आहेत गोवंडीतील शिवाजीनगर येथील छत्रपती शाहू महाराज उद्यानातील या उद्यानात सार्वजनिक वाचनालय आहे आणि त्या समोरच हा टर्फ उभारण्यात आला आहे रात्री उशिरापर्यंत म्हणजे अगदी मध्यरात्रीपर्यंत या टर्फवर क्रिकेटचे सामने रंगतायत जरा हा व्हिडिओ पहा रात्री दहा वाजून बावीस मिनिट झाली आहेत हा दुसरा व्हिडिओ पहा यात मध्यरात्रीचे एक वाजून त्रेचाळीस मिनिट झाली आहेत आपण म्हणाल की टर्फ रात्रीच्याच वेळी तर वापरलं जातं ना त्यात काय नवीन आहे मुद्दा हा आहे की टर्फ कोणाच्या खाजगी मालकीचा नसून मुंबई महापालिकेच्या मालकीचा आहे त्यातही हा टर्फ महापालिकेच्या उद्यानात आहे महापालिकेची उद्यानं रात्री साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत बंद होत असतात त्यात जर मुंबई महापालिकेच्या संकेतस्थळावर जाऊन आपण माहिती काढली तर लक्षात येतं की हे उद्यान बंद होण्याची वेळ रात्री आठ वाजताची आहे मग अगदी मध्यरात्रीपर्यंत हे उद्यान सुरू ठेवून टर्फ मध्ये क्रिकेट कसं खेळलं जात आहे स्थानिक नागरिक हाच प्रश्न उपस्थित करतात माग हे लायब्ररी के भाग टफ वगैरे नाही होणार हमारी ये डिमांड है कि टफ को बीएमसी ने जो भी परमिशन दिया है वो एक ट्रेनिंग के हिसाब से दिया था परमिशन लेकिन यहाँ पर एक कमर्शियल तरीके से इसका इस्तेमाल हो रहा है तो हमारी यही मांगनी है बीएमसी से कि इसको या तो तोड़ दिया जाए या तो जो बीएमसी ने जिस तरीके से जो जिसके वजह से दिया था ताकि लोगों की ट्रेनिंग हो अच्छे से हो लेकिन यहाँ पर बिज़नेस कर रहे हैं उसका तो ये बिज़नेस ना हो के लोगों को ट्रेनिंग मिले अगर वैसा चलाना तो चला सकते हैं अदरवाइज नहीं तो इसको तोड़ना चाहिए और जैसी हमारी लाइब्रेरी पहले थी जो अवस्था में थी वैसी अवस्था में अभी हमको चाहिए हमारी ये डिमांड है बी एम सी से ये टव फिजीबल था ही नहीं लाइब्रेरी से जस्ट पच्चीस से तीस फीट की दूरी के ऊपर उन्होंने टव बांधा बी एम सी ने क्या टर्व था बी एम सी को तो लाइब्रेरी से जब पच्चीस तीस फीट की दूरी के ऊपर टर्व की इजाज़त देने का वो भी कमर्शियल टफ है आपने इसको अभी सर्टी या कोचिंग के स्टाफ में टफ़ दिया लेकिन इसको कमर्शियल यूज़ कर रहे हैं बारह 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 सौ रुपया घंटे के हिसाब से इसे रात में दिया जाता है जबकि गार्डन की टाइमिंग आठ से नौ बजे तक हर बी एम सी का पूरे बम्बई का गा बी एम सी गार्डन आठ से नौ बजे तक का ही वक्त रहता है लेकिन ये टफ व्यवस्थापन नियाज अहमद शैक्षणिक आणि कल्याणकारी संस्था पाहते आता या संस्थेला या टर्फ पाहताना काही अटी शर्ती महापालिकेने घातल्या होत्या आपण व्यवस्थित पाहिलं तर या अटींमध्ये स्पष्ट करण्यात आलंय की केवळ प्रशिक्षणासाठीच या टर्फ परवानगी देण्यात आली आहे शिवाय दिवसातून केवळ चार तास प्रशिक्षण देण्यात यावं जर का नियमांचं उल्लंघन केलं तर परवानगी रद्द करण्याचे अधिकार महापालिकेला आहेत असं असतानाही मध्यरात्रीपर्यंत या टर्फचा वापर केला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे परवानगी नसताना भाडे तत्वावर खेळण्यासाठी हा टर्फ दिला जातोय कसं हाँ वीडियो पहा। दो बजे के बाद अगर बुकिंग तो हमको लेना पड़ेगा पहले पहले। अरे यार सामने बोले बोले उससे पहले भी ग्यारह लिया बोले क्या ले ली लूंगा और करके अभी हजार रुपये नहीं होगा मैं बोला मैं बोला अपने रेगुलर वाले है तो बोले अभी नहीं लो नेक्स्ट टाइम होगा तो

मालूम चालू है। अरे इसका दिन से काम चालू अरे काम लेकिन परवानगी नसताना असं रात्रीच्या वेळी उद्यान उघड ठेवून अवैधरित्या टर्फ भाड्याने कसं काय दिला जातोय याबद्दल व्यवस्थापन पाहणाऱ्या नियाज अहमद संस्थेचे अध्यक्ष आमदार अबू आझमी यांच्याशी संपर्क केला पण तो होऊ शकला नाही सदर उद्यान हे मुंबई महापालिकेच्या एम पूर्व विभागाच्या अंतर्गत येतं त्यामुळे सदर विभागाचे संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी या संदर्भात चौकशी करून तातडीनं कारवाईचे आदेश उद्यान विभागाला दिले जातील अशी प्रतिक्रिया दिली मुळात क्रीडा प्रशिक्षणाकरिता उभारण्यात आलेल्या टर्फवर प्रशिक्षण वगळता खोऱ्याने पैसे उकळण्याचं काम केलं जात असल्याचे आरोप स्थानिक करतात आता अटींमध्ये नमूद केल्याप्रमाणे महापालिका या संस्थेवर कारवाई करते का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे लोकमत मुंबईसाठी शुभम पाटीलचा रिपोर्ट गोवंडी